Yes,
This one. This one.
Parking कट्टे.
बिंदिंग
Busy.
बिंदिंग.
Busy.
इकडे पार्किंग आहे.
एंट्री कुठून आहे?
एंट्री तिथून आहे.
अच्छा,
अरे, इथे मला खेळायचं आहे.
खेळायला नाही आलो आपण आता, पहिले फोटो काढून नंतर खेळ.
आपण पहिले शूटला आलो, हिरो पहिले शूट.
हॅलो एव्हरीवन, सो आज आम्ही करणार आहोत वियांचा फोटोशूट आणि त्याच्यासाठी अ, आम्ही हा प्लेस सिलेक्ट केलेला आहे आणि उलव्यामधला खूप फॅब्युलस प्लेस आहे फोटोशूटसाठी, तर अगदी मस्त मस्त असा प्लेस आहे. सो मी तुम्हाला आता दाखवते.
हॅलो, अरे नाही देतो घे, कसं देतो? आज शंभर टक्के देतो.
चल लवकर.
भैया आता झालं सांग कोण मग मी ऐकडच थ्री.
हा एक कपल प्लेस आणि इथे पण तुम्ही मस्तपैकी व्हिडिओ शूट करू शकता व्हॅलेंटाईनला किंवा जस्ट सेव्ह the date वगैरे अशा वेडिंग फोटोग्राफी तुम्ही इथे शूट करू शकता. सो हा सुद्धा फोटोशूटसाठी बेस्ट प्लेस आहे. आणि अजून मी दाखवते तुम्हाला बरंच काही काही आहे. आम्हाला तर खूप हा लोकेशन आवडतो. अजून मी तुम्हाला दाखवते काय.
कपडे घालायचे ते. हा, कुठे?
हो. ते जाऊ दे आता.
Ram जय श्री राम, जय श्री राम, Ram Ram Ram, जय shree ram, Ram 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 Ram
हे बा- मस्त बनवलंय ना पण.
Ram, जय shree ram.
आपलं कलर मम्मा घालेल वियान, नको वियान, मम्मा घालेल.
वियान मॉडर्न Ram.
नाही, वॉटर Ram नाही.
केसांचं मला जरा डाऊट येते, बसतील ना बरोबर होती. हा प्रितेश.
पण मोठे दिलेत त्यांनी.
हा.
डबल गोंडा लागतील.
ओ हो हो, पिशवी गेली दादा, पिशवी गेली.
मी आण- मी आणतो, मी आणतो.
पत्थर पे खड़े होते हुए Ram बाईस तारीख को सीधा अयोध्या में निकल रहे हैं. अभी थोड़े हंसते हुए Ram.
हे राहू दे तसंच. ताकद आहे, ताकद, ताकद आहे, काढू नको, काढू नको, ताकद आहे ती, काढू नको.
ताकद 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 येईल तुला आता.
हा असं करायचं.
इकडे बघ, इकडे बघ Ram, इकडे बघ. असं कर विहान, विहान असं कर.
जय श्रीराम.
ओरड.
जय श्रीराम बोल.
जय श्री ram झुकला.
काय बोलला?
जय श्री ram झुकला.
इथे रात्री लेझर शो सुद्धा होतो आणि मस्त वाटतं एकदम. तुम्ही इव्हिनिंगला सुद्धा या. आता मी तेवढं उशीर थांबणार नाही because Vihaan already कंटाळलेला आहे. आणि त्या साईडला आपण पाळण्यावर सुद्धा बसू शकतो, पण पाचच मिनिटं बसायला भेटतं एका माणसाला. पाच मिनिटांनंतर उतरायचं. एक एक तास एक एक पाळणा नाही पकडून बसायचा. आणि तिकडे सगळी फ्लावर्स आहे ग्रीनरी आणि इकडे टोटल ग्रीन आहे. अशी आहे आमची rambaug, मस्त उलवेकरांसाठी खास प्लेस. एक्झिट आहे आमची, एक्सप्लोअर करून झालेली आहे rambaug आणि फोटोशूट सुद्धा छान झालेला आहे. तुम्ही इन्स्टावर विया वियांचे पोस्ट आहेत ते तुम्ही चेक करू शकता. तुम्हाला स्नॅक्स कॉर्नर दाखवत. हे आहेत स्नॅक्स कॉर्नर. इथे इथे तुम्ही स्नॅक्स घेऊ शकता. सगळे मस्त मस्त स्नॅक्स आहेत. वडापाव, पाणीपुरी, भेलपुरी, चायनीज, मोमोज आणि आईस्क्रीम.
सुद्धा आला आहे. त्या गाडी घेऊन जा परत तिथं तो प्ले एरिया.
इथे म्हसेश्वर मंदिर सुद्धा आहे. या मंदिरात जाऊन पहिले तुम्ही दर्शन घेऊ शकता. खूप निवांत वाटतं, मस्त वाटतं. आणि आता आमची गाडी आलेली आहे, आम्ही निघालेलो आहोत घरी. चलो.
चला तर मग आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया नवीन नेक्स्ट व्लॉगमध्ये.
पाणी बिणी सांडू नको ice cream.
Till then guys, take care and bye bye.